नमस्कार, मी kokani sahil. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर आता आम्ही जातोय रानात. आज खूप दिवसांनी व्हिडिओ करतोय. आम्ही आता जातोय रानात फिरायला असंच मस्तपैकी. आम्ही दोघं जण आहोत, प्रवीण आहे, मी आहे आणि एक कुत्रा आहे आमच्याबरोबर. चला तर आपण जाऊया आता. ही आमची जुनी वाट.
कोण नाही
आम्ही इथं 31ला पार्टी करतो. हा, आता पाऊस कमी आहे ना. ए डॉगी,
कशाला डिस्टर्ब करायची? काम झालेलं आहे आणि निघाली असती. काय आत्ताच गेली ती काय ठेवायला पण
आता पूर्ण रान हिरवगार मस्तपैकी झालेलं आहे. पाऊस पण आता कमी आहे, कमी म्हणजे आता पडत नाही आहे. सकाळपासून खूप होता पाऊस. आम्ही आता आलो संध्याकाळी फिरायला मस्तपैकी अशा हिरव्याशा वातावरणात. जाऊया कुठेतरी पाण्याच्या ठिकाणी मस्तपैकी. आज कोण मुलं खेळायला आली नाही इथं. इथं क्रिकेट खेळतात दररोज, पण आज पाऊस असल्या कारणाने आणि आज शाळा पण सुरू झाल्या. आज 16 जून म्हणजे शाळेचा दिवस, पहिला दिवस आज, त्यामुळे आज कोण खेळायला पण नाही आले.
फोन जातो
हां,
वर आले दोन पाखरं जस्ट, दोन पाखरं होती जस्ट. मला माहिती आहे मी तिकडं तिकडनं तो इकडनं पण ते काम चालू आहे, ते बंद ठेवलं नाही.
आम्ही आता असंच जातोय जंगलातून, फुल जंगलात. ही वाटत आहे ना,
नाही माहिती. जैला आणायचं तिथं जैला.
बुश. आवाज येतोय पावसाचा. अबो ऊन पडायला लागला. हा वारा आहे का पाऊस आहे? नाही वारा आहे.
आवाज का पाऊस जातो तिकडनं?
काय माहिती, ते चुकीच्या वाटेवरनं आले बहुतेक आपण बघ.
नाही वाटा इथे दगड होता बघ मोठा आहे ना. हा बघ आहे हेलिकॉप्टर आहे काय?
हेलिकॉप्टर कुठे? <laughs>
अरे तो टर आणि त्या पंख्याचा आवाज येतो नंतर तसा आवाज येतो मध्ये. हा बुवा, आता आला वारा
वारा वारा.
एवढा जोरात.
मग काय, हा कुत्रा घाबरतोय कुठं जायला. हे डॉगी गेला कुठं?
ये वरनं पाणी येतंय पण जायचं.
पाण्याचा असं वरतीच जाऊया त्या धबधब्यावर तिथं. इथून चल हा बघ खाली वा. डॉगी पुढं आला आपले वा. डॉन आहे.
आई ठेवला खाली धबधब्याला पाणी काय असेल माहिती तुम्ही तुला? अरे इथं आवाज काय ना
आता आम्ही मल्याच्या वालात आलो. आम्ही आता इथे आंघोळ करतो, पण आत्ता या पावसाळ्यात काय आम्ही आंघोळी करायला आलो नाही. वरती विहीर आहे. हा मस्त आहे की पाणी. हे गेला कुठे डॉगी? पाणी एकदम निवळ आहे ना.
मोबाईल झाला.
तो बघ गेला वरती पोहोचला तो. आम्ही लहान होतो तेव्हा इथे पोहायचो, ह्या डबक्यात पोहायचो, पण आता तो डबका भरला आहे माती बीती. इथे पोहायचो आम्ही मस्तपैकी. आता आम्ही इथे विहीर आहे, तर ह्या विहिरीत आम्ही पोहतो, पण ह्या पावसाळ्यात आम्ही काय आता अजून आलो नाही, येऊ मध्येच. आणि हा असा छोटासा धबधबा, ही विहीर आहे, या विहिरीत आम्ही पोहतो. इथे पाणी पण एकदम स्वच्छ आहे, निवळ आहे. आणि एकदम निवळ आहे मस्त.
आता पाऊस पण आलेला आहे जोरात. आम्ही आता इथे उभं राहिलोय, बसलोय म्हणजे खाली.
आता आता क्रिकेट खेळणार आहे.
पाऊस पण खूप पडतोय आता, अचानक भयानक आला पाऊस. आम्ही आता थांबलो इथे.
मी लावला पाठी.
ये बाबू.
सायली पैसे तरी एका.
आपल्या छत्रपती शिवरायांनी आपला हिंदू धर्म वाचवला.
काय मागवतो आता.
चला तर आम्ही आता घरी जातोय. आम्ही आता फिरलो मस्तपैकी, तर आम्ही आता घरी जातोय.
क्रिकेट.
तर मी आता व्हिडिओ इथंच थांबवतो. जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर बेल आयकॉन नक्कीच क्लिक करा. छोटीशीच व्हिडिओ केली आहे. चला बाय बाय, पुढल्या व्हिडिओला नक्की भेटूया.